नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हे 5 महत्त्वाचे उपाय केले तर घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीच तुम्हाला भासणार नाही. आई अन्नपूर्णा आणि देवी शाकंभरीची विशेष कृपा नक्कीच तुम्हाला मिळेल. शाकंभरी देवी कोण आहे? शाकंभरी देवी म्हणजे काय? अन्न, धान्य, भाज्या आणि समृद्धीची देवी म्हणजे शाकंभरी देवी. दुष्काळात देवीने भाज्यांच्या रूपाने सृष्टीचे पालन केले, म्हणून या पौर्णिमेला अन्नदान आणि पूजनाला फार मोठे महत्त्व आहे. शाकंभरी पौर्णिमेला काय करावे माहीत आहे का तुम्हाला? तर ऐका. सकाळी लवकर उठून स्नान. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि मनोभावाने देवी शाकंभरीचे स्मरण करा. अन्नपूर्णा म्हणजे शाकंभरी पूजन. घरात अन्नपूर्णा देवीचा फोटो ठेवा. तिला भाजी, धान्य, शिजवलेले अन्न अर्पण करा. हा मंत्र नक्की जपा. ओम शाकंभर्य नमः. हा मंत्र किमान 11 वेळा, 21 वेळा किंवा शक्य असेल तर 108 वेळा तुम्ही नक्कीच म्हणा. कोणता? तर ओम शाकंभर्य नमः. हा जप केल्याने अन्नधान्याची समस्या दूर होते. अन्नदान तुम्ही नक्कीच करा, पण कोणत्या दिवशी? तर शाकंभरी पौर्णिमे दिवशी. गरजू व्यक्तीला अन्न, धान्य किंवा भाजी दान करा. हे दान केल्याने घरात कधीही उपासमारीचा योग येत नाही. स्वयंपाकघरात दीप लावा. संध्याकाळी स्वयंपाकघरात तुपाचा दिवा लावा आणि देवीला मनापासून धन्यवाद द्या. शाकंभरी पौर्णिमेचे फायदे तुम्हाला माहीत आहेत का? तर काय आहेत ते फायदे ऐका. घरामध्ये अन्न समृद्धी येते, दारिद्र्याचा नाश होतो, आरोग्य आणि समाधान लाभते, देवी अन्नपूर्णेची कृपा टिकून राहते. मैत्रिणींनो, अन्नपूर्णा देवीची पूजा करणे म्हणजेच खरंच खूप आपलं नशीब आहे, भाग्य आहे. ती आहे म्हणूनच आज आपल्याकडे अन्न आहे, भाजी आहे. त्याशिवाय काहीच आपलं काही खरं नाही. त्यामुळे जर आपण देवाची पूजा कराल तशीच ती भरभरून आपल्याला अन्न देईल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात तर देवी शाकंभरीचा आशीर्वाद तुमच्यावरती नक्कीच राहील.
श्री अन्नपूर्ण माता की जय. श्री शाकंभरी देवी की जय. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री अन्नपूर्ण माता की जय किंवा शाकंभरी देवी की जय लिहायला विसरू नका बरं का. धन्यवाद. शाकंभरी देवीची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव टिकून राहो हीच माझी मनातून नम्र विनंती.